गोपाल महाराज तोरावी टांडा विजयपूर, प्रकाश चव्हाण अध्यक्ष भाजपा एस सी मोर्चा नगर मंडल विजयपूर और राष्ट्रीय बंजारा प्रदेश अध्यक्ष कर्नाटक राज्य, सिनोपी राठोड नाईक खटके तांडा सोलापूर, राजू चव्हाण नाईक हंचिनाल तांडा विजयपूर, डॉक्टर अशोक राठोड प्रोफेसर विजयपूर, विजया बी चव्हाण सदस्य भाजपा एस सी मोर्चा नगर मंडल विजयपूर, अनिल चव्हाण निदेशक सोल्जर करिअर अकॅडमी विजयपूर जिल्हा यांचा सत्कार अशासकीय सदस्य आयुक्त समिती पुणे तथा समन्वयक संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजना पुणे विभाग, युवा प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय बंजारा परिषद भारत, श्रीमंत राजे हरिश्चंद्र चव्हाण चेअरमन डॉक्टर हरिश्चंद्र चव्हाण मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्था संस्थापक अध्यक्ष सेवा प्रतिष्ठान सामाजिक संस्था यांच्याकडून सत्कार संपन्न झाला.